नमस्कार. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पंचमीला ऋषीपंचमी म्हणतात. ऋषीपंचमीला सप्तऋषींची पूजा केली जाते. या दिवशी नैवेद्याच्या पानात बैलाच्या कष्टाच्या धान्य भाज्या वापरल्या जात नाहीत. शेताच्या बांधावर आणि परसदारी उगवणाऱ्या भाज्यांचा वापर या नैवेद्याच्या पानात केला जातो आणि बाप्पासाठी वेगळा नैवेद्य बनवला जातो. तर आज आपण करणार आहोत याच rushichi bhaji, म्हणजे ऋषीपंचमीला नैवेद्यासाठी करतात ती भाजी. त्यात मुख्य म्हणजे तेरं म्हणजे अळू आणि हा लाल माठ या दोन भाज्यांचा वापर आवर्जून केला जातो. या भाजीची पानं काढून घेतली आहेत, पानं कापून वापरायची आहेत आणि हे देठही आपल्याला वापरायचे आहेत. मग हे देठ साफ कसे करायचे ते मी दाखवते. ही भाजी थोडी जून झालेली आहे त्यामुळे देठ कडक आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला त्याचे देठाचे सालं काढून घ्यायची आहेत. म्हणजे आपण शेवग्याच्या शेंगेचं कसं साल काढतो ना, तसंच हे असं साल काढून घ्यायचं आणि ह्याचे तुकडे करून हे आपल्याला भाजीसाठी काढायचे आहेत. बांधावर येणारी ही लाल माठाची भाजी ऋषीपंचमीच्या दिवशी शेवटची खाल्ली जाते. आता ह्या भाजीचे हे देठ अशा प्रकारे आपण सगळे काढून घेऊया. आता दुसरी महत्त्वाची भाजी म्हणजे अळूची पानं आणि आमच्याकडे कोकणामध्ये ह्या भाजीच्या अळूला तेरं म्हणतात. तेराच्या पानाचेही देठ असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हेही सालं काढून कापून घ्यायची आहेत. हे देठ पण साफ करून दोन अडीच इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आधी आपण लाल माठाची भाजी चिरून घेऊया. भाजी अशी बारीक चिरून घ्यायची आहे. ही भाजी झाली चिरून बाजूला करून नंतर आपण ह्याच ताटामध्ये अळूची पानं चिरणार आहोत. अळूची पानं अशी एकावर एक घ्यायची आणि घट्ट गुंडाळून त्याचे दोन भाग करायचे आणि अशी पकडली की मग अळूची पानं कापायलाही बरी पडतात आपल्याला आणि हाताला खाज येत नाही. अशा आपल्या दोन्हीही भाज्या आपण कापून घ्यायच्या आहेत. आता आपल्या दोन्ही भाज्या कापून झाल्यात. आपण आणखी काय काय घेतलंय ते मी दाखवते. इथे मी एकूण सोळा जिन्नस घेतले आहेत. परसदारी उगवणाऱ्या किंवा शेताच्या बांधावर उगवणाऱ्या भाज्या आपण घेतल्या आहेत. ह्या भाज्या मी स्वच्छ धुवून कापून घेतल्या आहेत. यात गाजर घेतलाय कापून, अर्धा ओला नारळ किसून घेतलाय, हे अळूचे देठ आहेत, ओल्या शेंगदाण्याच्या शेंगा सोलून हे दाणे घेतलेत, हा सुरण घेतलाय थोडा कापून, थोडासा लाल भोपळा कापून घेतलाय, हे दोडकं म्हणजे शिराळं कापून घेतलंय, हे आपले लाल माठाचे देठ आहेत.
हा ओला वाटाणा घेतलाय, एक कणीस म्हणजे मक्याचं कणीस कापून घेतलंय, ही फरसबी घेतली आहे, एक केळं कापून घेतलंय, एक बटाटा चिरून घेतलाय, चार हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत आणि आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ. या भाजीसाठी लागणाऱ्या खास भाज्या कोकणामध्ये परसदारी हाताने जमीन खणून बिया टाकून ह्या भाज्या उगवतात. आता आपण भाजी करायला घेऊया. त्यासाठी एक मोठं भांडं गॅसवर ठेवायचं आहे. इथे आपल्याला तेल तूप कशाचाही वापर करायचा नाही आहे, फोडणी द्यायची नाही आहे. तर आधी आपण अळू टाकून घेऊया. सर्व अळू तळाला टाकायचे आहे. अळू घातलं की मग त्यानंतर सुरण घालायचं आहे. हा कापलेल्या सुरणाचे तुकडे घालून घेऊया. सुरण शिजायला जरा वेळ लागतो म्हणून आधी खाली घालायचा. नंतर आता थोडेसे शेंगदाणे घालूया. ओल्या शेंगदाण्याच्या शेंगा नसतील तर मग घरातले सुके शेंगदाणे रात्रीच भिजत घालून ठेवायचे आणि त्याचा वापर करायचा. आता आपण इथे लाल माठाचे देठ घालतो आहोत. त्यानंतर हे एक केळं कापून घेतलंय, त्याचे तुकडे घालूया. आता वर मी चिंचेचा कोळ करून घेतलाय, तो थोडा घालूया. या भाजीमध्ये आपण सुरण आणि अळू दोन्ही वापरतो आणि हे दोन्ही भाज्या खाजऱ्या असतात म्हणून आपल्याला चिंचेचा कोळ घालायचाच आहे. थोडं चवीपुरतं मीठ घातलंय. तर हे आपण जरा ढवळून घेऊया. थोडंसं परतलं की मग बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत आपल्याला वरती. आता हा चिरलेला लाल माठ घालून घेऊया. आता ही पालेभाजी घालून झाली की मग आपण घालूया लाल भोपळा. लाल भोपळ्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि भाज्यांचं प्रमाण म्हणाल तर कमी जास्त झालं तरीही चालेल. आता ह्यात आपण चिरलेलं दोडकं घालतो आहोत. दोडकं झालं की मग हा बटाटा आहे चिरून घेतला तो घालूया. आता हे अळूचे देठ कापून घेतले होते ते घातलेत. आता वर आपण गाजर घालूया आणि ह्या भाज्या एखादी नाही मिळाली तरीही चालेल. यामध्ये मी फरसबी घातली आहे कापून आणि थोडा ओला वाटाणा.
आता आपले उरलेले शेंगदाणे घातले. मला खरं तर होळीच्या शेंगा हव्या होत्या पण त्या मिळाल्या नाहीत. आता मिरची घातली. वर आपल्याला हे मक्याचे कणीसचे आपण तुकडे करून घेतले होते ते घालायचे आहेत. हे कोवळे दाणे आहेत त्यामुळे मी कणीसच घातले आहे, नाहीतर जर जून दाणे असतील तर मग कणसाचे दाणे काढून आपल्याला दाणे घालायचे आहेत. आणि वर चिंचेचा कोळ घालायचा. आपण थोडं मीठ घालूया. आधी पण मीठ घातलेलं आहे पण वरच्या भाज्यांसाठी आपण आता मीठ घातलं आहे. आणि हा ओला नारळ किसून घेतला आहे तो घालायचा आहे शेवटी. यामध्ये आपण कांदा, लसूण, आलं, खोबरं वाटण काहीही घातलेलं नाही आहे, त्यामुळे फक्त खोबरं किसून घातलं आहे तरीही भाजी छान होते. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित ढवळून नंतर त्यात आपल्याला पाणी घालून ही भाजी शिजवायची आहे. पाणी अंदाजानेच घालायचं आहे, कमी पडलं तर नंतर घालता येईल. आणि यामध्ये बटाटा आहे, सुरण आहे, तो शिजायला वेळ लागेल, त्यामुळे पाणी व्यवस्थित घालायचं आहे. आता हे ढवळताना लाल माठाचा रंग पाण्याला आला आहे, पहा इतका सुंदर गुलाबी रंग आला आहे. आता ही सारखी करून याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घेऊया. पाणी थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी अजून घातलंय. आता त्यामध्ये मी चिंचेचा कोळ केला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि तेही घालून घेते. आणि आता हा आंबटपणा बॅलेन्स होण्यासाठी आपल्याला यात थोडासा गूळ घालायचा आहे, त्यामुळे भाजीची चवही छान येते. मी इथे थोडासा गूळ घालते. गूळ आपल्याला जास्त घालायचा नाही, म्हणजे भाजी गोड करायची नाही आहे. आता ही भाजी व्यवस्थित ढवळून मी याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला हे झाकण काढून भाजी बघायची आहे. हे पहा, भाजी छान शिजते. आपल्याला यातला सुरण आणि बटाटा शिजला का पाहायचं आहे.
बटाटा शिजत आलाय तरीही आपल्याला हे जास्त शिजवायची आहे. भाजी जास्त शिजली की मग ती एकजीव छान होते. लागल्यास पाणी घालायचं आहे आणि परत पाच मिनिटं झाकून ठेवून आपण भाजी बघूया. पहा, आपली भाजी होत आलेली आहे. या भाजीला आपण कुठलेही मसाले, वाटप, चटणी, तेल, तूप काहीही वापरत नाही आहे, तरीही भाजी अतिशय चविष्ट होते. ऋषींच्या नैवेद्यासाठी ह्या भाजीबरोबर घेतले जाणारे तांदूळही गावात स्वतःच्या हाताने केले जातात व वरीचा भातही चालतो. आमच्याकडे ऋषीपंचमीच्या दिवशी ही भाजी, वरीचा भात आणि पंचामृत केलं जातं. आणि पंचामृताला वापरलं जाणारं दूध, दही, तूप हे म्हैशीच्या दुधाचं असतं, गाईच्या दुधाचं वापरलं जात नाही. या दिवशी उंदरबी असते. बाप्पाच्या नैवेद्यासाठी तांदळाची खीर केली जाते. ती बाप्पाला आणि शेतामध्ये उंदीर मामाला दाखवली जाते. हे आमच्या कोकणातील ऋषीपंचमीचं नैवेद्याचं पान आहे.